हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
तुम्ही म्हणाल मी प्रयत्न केला पण मी करू शकत नाही. नाही. आता हे ऐका, तुम्हाला माफ करण्याबाबत काही गोंधळ असू शकतो, पण माफी म्हणजे भावना नाही. मी आहे Joyce Meyer आणि मला पूर्णतः खात्री आहे की देव तुमच्या वेदना दूर करील. तुमच्या जीवनाचा ताबा तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमच्या जीवनाचं नेतृत्व करताय आणि तुम्ही एक चांगलं जीवन जगू शकाल जर तुम्हाला हवं असेल. आणि बघा, तुमच्यापैकी काहींच्या मनातल्या काही गोष्टी हलवून मी जागृत करतेय, ज्या तुम्ही अगदीच मी मी असं नाही पाहू इच्छित की तुम्ही केवळ सोसत राहाल आणि म्हणाल की असं आहे, तुम्हाला माहिती आहे माझं ओझं आहे. आपल्याला जे ओझं व्हायचंय ना ते म्हणजे निस्वार्थ जीवन जगणं. येशू म्हणाला, जो कोणी मला अनुसरू इच्छित असेल त्याने आपले जू उचलावे आणि माझ्या मागे यावे. विस्तारित बायबल म्हणतं, स्वतःला विसरा, स्वतःकडे स्वतःच्या हितांपासून नजर बाजूला करा आणि माझ्या मागे या. जर माझ्या जीवनाचा कारभार माझ्या हातात असेल तर मी देवाला खूप वेळा नाही म्हणत राहीन. स्वतःचा त्याग करण्याबद्दल आपण पुरेसे संदेश ऐकत नाही. हे फार लोकप्रिय सुद्धा नाही. मला पुस्तक लिहायला खूप आवडेल आणि त्याला असं नाव द्यायला आवडेल, आज्ञाधारकता, स्वतःचा त्याग. जगण्यासाठी मरावं लागतं. मला म्हणायचं की तुम्ही विनम्रतेवर पुस्तक नाहीच विकू शकत आता. माझी पुस्तकं वेगवेगळ्या शीर्षकाखाली लपवावी लागतात मला. प्रत्येक पुस्तकात काहीतरी वचन असावं लागतं. मी तुम्हाला वचन देऊ इच्छिते, जर तुम्ही देव सांगतो तसं करायला सुरुवात केली नाही तर परिणाम छान असणार नाहीत. कारण रोमकरांस चौदा सांगतं, प्रत्येक माणूस देवासमोर उभा राहील आणि आपापल्या जीवनाचा हिशोब देईल. आणि तुम्ही जे टीव्हीवरून पाहताय आणि विचार करताय की तुम्ही नास्तिक आहात, तुमचा देवावर विश्वास नाही, तर तुम्हाला धक्का बसणार आहे. यिर्मया अध्याय एकोणतीस वचन अकरा, कारण परमेश्वर म्हणतो, मला तुमच्यासाठी केलेल्या विचारांची आणि योजनांची पूर्ण कल्पना आहे. त्या कल्याण आणि शांतीसाठी आहेत, वाईटासाठी नाहीत, आणि आणि तुम्हाला आशा देण्यासाठी आहेत. तुम्हाला सांगू आशा म्हणजे काय? आशा म्हणजे ही अपेक्षा की कधीही कुठल्याही क्षणी चांगलं घडू शकतं.
कदाचित तुमचं संगोपन अशा लोकांनी केलं असेल ज्यांना त्यांच्या जीवनातून सैतानाला बाहेर कसं ठेवायचं माहीत नव्हतं. तुम्ही तुमचा दुःखद भूतकाळ देवाला अर्पण करा आणि त्याला विनंती करा, तो त्यातून काहीतरी सुंदर निर्माण करेल. बघा, जेव्हा अडचणी येतात तेव्हा तुम्ही त्यांचा सामना कसा करता? अडचणीच्या वेळी तुमचा दृष्टिकोन कसा असतो? इथे खरी परीक्षा असते. एक परिपक्व ख्रिस्ती, खरोखरच परिपक्व, जेव्हा तो दुखावला जातो किंवा तो अडचणीत असतो तेव्हा तुम्हाला कळतही नाही, कारण तो नेहमीप्रमाणे सगळं काही करत राहतो. जणू काही तो कुठल्याही त्रासातून जात नाहीये, अजिबात नाही. धन्यवाद, तुम्ही इतका छान प्रतिसाद दिलात. मला वाटतं मी काही पानं वगळतीये का, बघूया. हो, पण हे मी विसरू शकत नाही. सगळ्यात महत्वाचं आणि तडजोड न होणारं सत्य म्हणजे तुम्हाला दुःखी केलेल्यांना पूर्णतः माफ करा. तुम्ही म्हणता मी प्रयत्न केला पण मी करू शकत नाही. नाही नाही, ऐका आता नीट. तुमचा माफी म्हणजे काय याबद्दल गोंधळ झाला असेल. माफी ही एक भावना नाहीये, तो एक निर्णय आहे की तुम्ही त्या व्यक्तीशी कसे वागणार आहात. जर तुम्ही मनापासून प्रार्थना केली आणि म्हटलं की देवा मी त्यांना माफ करण्याचा निर्णय घेतो, आणि तुम्ही बायबलमध्ये जे सांगितलंय तसं केलत ना, तुम्ही त्यांच्या भल्यासाठी प्रार्थना करा, त्यांना त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना शाप देऊ नका. जर तुमचा शत्रू उपाशी असेल त्याला खायला द्या, जर त्याला तहान लागली असेल त्याला प्यायला द्या. एक सांगू का, माझे वडील जेव्हा शेवटी त्यांना पश्चाताप झाला तेव्हा ते त्र्याऐंशी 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 वर्षांचे होते. त्यांनी डेव्हकडे पाहिलं आणि ते म्हणाले, डेव्ह, मला बहुतेक पुरुषांनी ठार मारलं असतं, पण तू तसं केलं नाहीस. तू माझ्यावर प्रीती केलीस, माझ्याशी चांगलं वागलास तू. त्या दिवशी माझे वडील तारण पावले. तुम्ही माफ करायलाच हवं. मी आता माझ्या प्रत्येक संदेशात हे सामावून घेते, कारण खूप ख्रिस्ती लोक हे रागाने भरलेले आहेत आणि मी कधीही कुठल्याही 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 सभेत मी असं विचारलं विचारलं ना की तुमच्यापैकी किती जणांच्या मनात अक्षमाशीलता आहे, तर बघा सभागृहातील ऐंशी टक्के लोक हात वर करतात. म्हणून बघा, ख्रिस्ताचं शरीर म्हणून आपण तितकेसे सामर्थ्यवान नाही. तुम्ही तुमचं सामर्थ्य सोडून देता, तुम्ही स्वतःचं जीवन विषारी करता आणि ते सैतानाला मात्र आनंदित करतं, कारण त्याने तुम्हाला दुखावलं आणि आता तो तुम्हाला रोज दुखावतो, कारण तुम्ही त्या वेदनांना घट्ट धरून ठेवलंय. त्या देवाकडे सोपवा, प्रार्थना करा त्यांच्यासाठी. तुम्ही म्हणाल मला नाही वाटत त्यांना आशीर्वाद मिळावा, मी नाही करणार त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना. <laughs> अहो, आशीर्वाद म्हणून देव त्यांना एखादी गाडी, घर नाही देणार हो, पण कदाचित कदाचित देव त्याला काही सत्य दाखवून देईल. आमेन. बरं, त्या लोकांचं काय ज्यांचं बालपण अगदी छान होतं, ज्यांचं योग्य प्रकारे संगोपन झालं, त्यांच्या जीवनात फार मोठ्या वेदना नाहीत, पण तरीही त्यांच्या आयुष्यात चाचण्या, संकट येतातच. आजारपण, नुकसान, नकार, त्याग, घटस्फोट, अपयश, अशा वाईट वाईट गोष्टी माझ्या बाबतीतच का घडतात? पण कारण त्या प्रत्येकाच्या आयुष्यात घडतात. येशू म्हणाला, या जगात तुमच्यावर संकट येतीलच आणि संकट ही खात्री आहे. आणि बघा, प्रत्येक वचनात, चाचण्या आणि संकटांबद्दलच्या प्रत्येक वचनात नेहमीच सांगितलं जातं की त्या चालू असताना आनंदी राहा. आता त्याचा त्याचा अर्थ काय आहे बरं? कारण जर जर आपण योग्य दृष्टिकोन ठेवला, आता याबद्दल मी उद्या बोलेन, कदाचित थोडंसं थोडंसं आज, थोडंसं उद्या, आणि बघा आपण काही विशिष्ट दृष्टिकोनांवर बोलू. तुम्ही ऐकलंय की तुमचा दृष्टिकोन तुमची उंची ठरवतो. बघा, तुमचा दृष्टिकोन तुमचा आहे. जर तुम्हाला वाईट दृष्टिकोन ठेवायचा नसेल, कोणीही तुम्हाला जबरदस्ती नाही करू शकत, नाही का? सैतान तुम्हाला वाईट दृष्टिकोनाचं आमंत्रण देईल. हो हो, आपण आपल्या चांगुलपणाचा आणि आपल्या अडचणींचा विचार करतो आणि मग आपण अशी एखादी व्यक्ती पाहतो जिला आपण स्वतः इतकी चांगलं समजत नाही, पण ती आशीर्वादित असते. आणि आपल्याला समजत नाही की देवाने आपल्यामध्ये काय बघितलंय, तर तो आपला अहंकार बघितलाय. <laughs> बघा, देवाचा विचार करण्याचं तंत्र आपल्यापेक्षा वेगळं आहे. <laughs> याकोब अध्याय एक वचन दोन ते चार, माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या परीक्षांना तुम्हास तोंड द्यावे लागते तेव्हा तुम्ही आनंद माना. तुम्हास ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची पारख उतरल्याने धीर उत्पन्न होतो आणि धीराला आपले कार्य पूर्ण करू द्या, यासाठी की तुम्ही कशातही उणे न होता तुम्हाला अखंड परिपूर्णता प्राप्त व्हावी. अखंड परिपूर्णता. बघा, संयम प्राप्त करण्यासाठी माझ्यातल्याही खूप गोष्टी छाटल्या गेल्या. माझं आयुष्य म्हणजे वर खाली वर खाली वर खाली. परिस्थिती छान असेल तर मी आनंदी ख्रिस्ती होते आणि काही अडचण आली की लगेच माझं असं व्हायचं की चला आता आपण आपल्या भावना कशा आहेत यावर जगता कामा नाही, तर देववचनावर जगायला हवं. आता मी आधी जे सांगितलं तेच पुन्हा सांगते. जर तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या परिपक्व व्हायचं असेल, परंतु आपल्या मुखावर आच्छादन नसलेले आपण सर्वजण आरशाप्रमाणे प्रभूच्या वैभवाचे प्रतिबिंब पाडित आहोत. तेच आपलं अंतिम ध्येय आहे. मला येशूसारखं व्हायचंय. मला गोष्टी तशाच हाताळायच्या जशा येशूने हाताळल्या. मला त्याचा दृष्टिकोन हवाय. मला लोकांशी तसंच वागायचं जसं येशू वागला. तेच आपलं ध्येय आहे. आणि एक सांगू, आपण आपल्या प्रार्थना अशा गोष्टींनी भरून टाकतो ज्या आपण इच्छितो किंवा ज्या गोष्टी देवाने आपल्यासाठी कराव्यात असं आपल्याला वाटतं. पण तुम्ही प्रेषित पौलाने केलेल्या प्रार्थनांचा अभ्यास केला तर त्याने कधी स्वतःसाठी किंवा इतरांसाठी भौतिक गोष्ट मागितली नाही. त्याने नेहमी आध्यात्मिक गोष्टींची विनंती केली. आपण त्या सगळ्या गोष्टी विसरायला हव्यात, कारण जर आपण देवाला हवंय तसं जगलो ना तर आपल्याला गोष्टींचा पाठलाग करावा लागणार नाही, त्या आपल्याला शोधत येतील. आमेन. आणि हे सत्य आहे, मी ते जगले आहे, त्यामुळे मला माहिती आहे. धीर, वाह, संयम, धीर असे अनेक समानार्थी शब्द आहेत. बघा, संयम हे आत्म्याचं असं फळ आहे जे केवळ चाचणीच्या काळात विकसित होतं. <laughs> म्हणूनच कोणी संयमासाठी प्रार्थना करत नाही, कारण कुणालाही परीक्षा नको असते. बघा, माझा नवरा खूपच संयमी व्यक्ती आहे आणि चला, मला एक जागा सापडली, मी डेव्हची गोष्ट सांगते.
नवीन वर्षाची सुरुवात एका योग्य पद्धतीने करते. माझा नवरा खूपच संयमी आहे, इतका धीर आहे, धीर आहे त्याच्यात की मला लाज वाटते. आणि बघा, परवा रात्री मात्र मी त्याला त्याच्या धीराच्या अगदी काठाशी नेलं. डेवला ना उषा खूप आवडतात आणि आमच्या आमच्या पलंगावर सहा उषा त्याच्या आहेत. हो, आहेत तुझ्याकडे. त्याची एक उशी आहे ज्यावर ज्यावर त्याचं डोकं असतं आणि त्याच्याकडे अशी एक मोठी उशी आहे जी पलंगाच्या बाजूला कोंबलेली असते आणि ज्यावर इतर उशा टेकतात. आणि मग त्याच्याकडे लहान लहान उशा असतात, एक त्याने मिठी मारायला, एक गुडघ्याच्या मध्ये. आणि आणि तो म्हणजे डेव आणि माझी सजावटीबद्दलची मतं वेगळी आहेत. म्हणजे त्याला सगळं चित्रविचित्र आवडतं, सगळं ठळक दिसायला आवडतं आणि मला मला सगळं एकसारखं जुळतं राहायला हवं असतं. तर त्याच्या त्याच्या उशांपैकी एक हिरवी आहे, एक निळी आहे आणि आमचा बेड स्प्रेड बर्गंडी रंगाचा आहे. मग त्याची एक पांढरी पांढरी उशी पण आहे आणि माझ्या माहितीनुसार तिसरी कुठल्या रंगाची? तुझ्याकडे हिरवी आहे, निळी आहे, मरून मरून रंगाची आहे. आणि त्याच्या ऑफिस ऑफिसमध्ये वरच्या मजल्यावर असलेल्या उशांसाठी त्याला नवीन उशीच्या अभ्र्याची गरज होती. त्याच्या ऑफिसमध्ये सुद्धा सहा उशा आहेतच आणि मला मला समजतच नाही इतक्या उशा कशाला लागतात. आणि मग त्याला त्याला ना त्या चमकदार चमकदार लाल रंगाच्या उशांच्या अभ्र्यांची ऑर्डर द्यायची होती. तर मी मी पलंगावर पडून टी व्ही पाहत होते आणि तो बेडरूममध्ये त्या चमकदार लाल उशीच्या अभ्र्यासोबत आला आणि ते अभ्र तो उशीवर चढवायला लागला ज्याच्यावर तो डोकं ठेवतो. आणि आणि मी म्हटलं की नाही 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 नाही. आणि मी म्हटलं की डेव, बेड स्प्रेड बर्गंडी रंगाचा आहे आणि मग एक कम्फर्टर आहे, आम्ही तो वर ओढून घेतो, त्यावर उशा ठेवतो. आणि मी म्हटलं की तू तू बर्गंडी बेड स्प्रेडवर लाल लाल उशी ठेवणार आहेस? तो म्हणाला हो मी ठेवणार आहे. मी म्हटलं नाही ठेवणार नाहीस. तो म्हणाला मी ठेवणार आहे. मी म्हटलं जर ठेवलीस तर मी उशी फेकून देईन. तो म्हणाला मी तरीही ठेवीन. मी म्हटलं मी पुन्हा फेकून देईन. आणि आम्ही असेच वाद घालत राहिलो आणि थोड्याच वेळात डेव म्हणाला, आणि माझं असं झालं की तो मोठमोठ्याने पाय आपटत खोली बाहेर गेला, म्हणाला, तू उर्मट आहेस, तू एक म्हातारी उर्मट बाई आहेस, तू उर्मट आहेस. <laughs> आणि मी विचार केला, <laughs> ठीक आहे बाबा, बरगंडीवर लाल उशी तर लाल उशी, काय करणार. <laughs> आणि मग पाच मिनिटांनी तो परत आला. आता बघा, त्याने सॉरी म्हटलं नाही, कारण पुरुष कधीच सॉरी म्हणत नाहीत. ते त्याच्यासाठी जास्त झालं असतं. तो म्हणाला, ओ माझ्या सुंदर प्रिये गोड मुली, मला माहितीये तुला विचित्र रंगसंगती आवडत नाही, तुला ते लाल उशीचं अभ्र नकोय. मी म्हटलं, ठेव तुझं लाल उशीचं अभ्र, काही फरक पडत नाही. नको, तो म्हणाला. मी म्हटलं, हो ठेव. तो म्हणाला, नको. बापरे. याकोब अध्याय एक वचन बारा. जो माणूस परीक्षेत टिकतो तो धन्य. जो माणूस परीक्षेत टिकतो तो धन्य. परीक्षेत टिकतो तो. आता बघा, परीक्षेत म्हणजे काय सांगू? परीक्षेच्या वेळी संयम, संयम दाखवायचा आहे, विश्वासात विश्वासात ठाम राहायचंय. जो माणूस परीक्षेत टिकतो तो धन्य, कारण आपणावर प्रीती करणाऱ्यांना प्रभूने देऊ केलेला जीवनाचा मुकुट परीक्षेत उतरल्यावर त्याला मिळेल. जीवनाचा मुकुट परीक्षेत उतरल्यावर त्याला मिळेल, त्याला मिळेल. आता बघा, कधी कधी आपण अशा गोष्टींचा सामना करतो ज्या आपल्याला समजत नाहीत. आणि गेल्या काही वर्षात माझ्या आयुष्यात खूप खूप काही घडलं. आणि गेल्या वर्षी एप्रिलमध्ये मी लहानशा पाठीच्या ऑपरेशनसाठी गेले होते, ज्याला लॅमिनेक्टॉमी म्हणतात. एक इंचाचा होल करतात आणि पाठीच्या कण्यातील नसा दाबणारा कचरा साफ करतात, त्यामुळे पाठदुखी कमी होते. फार मोठी गोष्ट नव्हती, पण माझ्या माझ्या बाबतीत समस्या आली आणि शस्त्रक्रिया झालेल्या ठिकाणी रक्ताची गाठ तयार झाली. त्यांनी माझ्या उजव्या पायांच्या नसांवर इतका परिणाम केला की मी माझा पाय बेडवरूनही उचलू शकत नव्हते आणि मला पुन्हा पुन्हा रुग्णालयात जावं लागलं आणि त्यांनी पुन्हा शस्त्रक्रिया केली, ती रक्ताची गाठ काढली आणि तो पाय पुन्हा काम करायला लागावा यासाठी दोन आठवडे मला पुनर्वसन रुग्णालयात जाऊन राहावं लागलं, म्हणजे पटकन रिकव्हरी होईल. तर एवढ्या प्रमाणात सुधारणा झाली की मी वॉकरच्या साहाय्याने घरी येऊ शकले आणि मी अजूनही त्या पायावर वजन टाकू शकत नव्हते आणि घरी घरी जेव्हा मी घरी आले माझ्या जॉयस स्टाईलमध्ये, मला वाटलं की मी क्षमतेपेक्षा जास्त काम करू शकेन आणि मी पडले आणि शेवटी दुसरा पायही मोडला. तर आता माझे दोन्ही पाय काम करत नव्हते. थोडक्यात थोडक्यात मी दोन अडीच महिने व्हीलचेअरवर आणि वॉकरवर होते आणि हे सगळं सुरू झाल्यानंतर मी पहिली प्रार्थना केली ती अशी होती की देवा देवा मला हे योग्य पद्धतीने हाताळायला मदत कर. आणि मला तुम्हालाही सांगायचंय की जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादं संकट सुरू होईल, प्रार्थना करा की देवा मी हे योग्य प्रकारे हाताळू दे. कारण जेव्हा तुम्ही दुःखात असताना, म्हणजे बघा आम्हाला कॉन्फरन्सेस रद्द कराव्या लागल्या. संपूर्ण महिनाभर चोवीस तास कुणीतरी माझ्याबरोबर माझ्याबरोबर राहावं राहावं लागलं. माझ्या मुलांनी शिफ्ट्स घेऊन माझी काळजी घेतली, कारण मी स्वतः तर काहीच करू शकत नव्हते. बरं, तो पाय तो पाय पूर्णतः बरा झाला नाही. माझा पाठीचा त्रासही सतत सुरूच होता आणि त्यामुळे मला नर्व एब्लेशन नर्व एब्लेशन करावं लागलं. म्हणजे त्यांनी नसाची टोकं जाळून तिथला त्रास थांबवला आणि असं केलं की माझ्या पाठीला अजूनही त्रास होतो, पण माझ्या मेंदूला ते कळतही नाही. <laughs> तर हे फारसं वाईट नाहीये. मग त्यांनी आमच्या फेसबुक पेजवर फेसबुक पेजवर जाहीर केलं की उद्या आम्ही तुम्हाला सांगणार आहोत जॉयस मायरच्या पडझडीबद्दल. आणि त्या दिवशी आम्हाला जितके प्रेक्षक मिळाले तितके आधी कधीही मिळाले नव्हते, कारण लोकांना लोकांना वाटलं की मी पापात पडले. लोकांना तुमच्याबद्दल वाईट ऐकायला आवडतं. तर पाच आठवड्यांपूर्वी माझे पाय पाय बरे झाले होते आणि मी माझ्या कॉन्फरन्समध्ये होते. सगळं व्यवस्थित व्यवस्थित चाललं होतं. मला माहीत नाही काय झालं. मला मध्यरात्री झोपेतनं जाग आली. मला खूप झोप येत होती आणि मला वाटलं की बाथरूमला जायचंय मला. मी मी बाथरूममध्ये गेले आणि मला मला वाटतं मी उभ्या उभ्या माझा तोल गेला आणि आणि मी उलटी पडले थेट थेट मार्बलच्या फरशीवर. आता बघा, अशा अशा गोष्टी घडल्यावर दोन पर्याय असतात तुमच्याकडे. मी विचार करू शकले असते की मला समजत नाहीये, मला समजत नाही असं का होतंय माझ्या बाबतीत, मी वचन सांगते, शिकवण देते, योग्य वागते, तरी हे सगळं blah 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 blah.
बघा, मला माहिती आहे की असा विचार करणं उपयोगाचं नाही, म्हणून मी मी विचार केला की देवाचे आभार माझ्या डोक्याला लागलं नाही, कारण देवाचे आभार माझं टेलबोन मोडलं नाही. मी बाथटबला डोकं आदळून मेलेही असते कदाचित, नाही का? त्यामुळे संकटाच्या वेळी एक उपयुक्त गोष्ट म्हणजे फक्त काय घडलं याचा विचार करू नका, काय काय घडू शकलं असतं पण देवाचे आभार घडलं नाही याचाही विचार करा आणि समाधानी राहा. मी तुम्हाला असा विचार करायला सांगतेय कारण परिस्थिती ही नेहमीच आणखी आणखी वाईट असू शकली असती. एक सांगू का, तुमच्या तुमच्या जीवनात जे काही चाललंय त्याहूनही वाईट घडू शकतं. त्यामुळे तुमच्या गोंधळातही देवाचे आभार मानण्यासाठी काहीतरी शोधा, म्हणजे तुम्ही गोंधळाच्या क्षणीही आशीर्वादित आशीर्वादित व्हाल. तर बघा, जेव्हा मी मी रिकव्हरी रुग्णालयात होते, मी एक खूप छान पुस्तक लिहिलं ज्याचं नाव होतं don't overthink it. ते पुढच्या वर्षी शरद ऋतूत प्रकाशित होईल, पण ते छान होतं आणि मी त्यातून बरंच काही साध्य केलं. मी आणखीन एक पुस्तक लिहिलं ज्याचं नाव आहे समथिंग नीड्स टू चेंज. <laughs> बघा, मला मला असं आवडतं जेव्हा सैतान माझ्यावर हल्ला करतो ना, त्याला उलटं व्हायचं आणि चांगल्या गोष्टीत बदलायचं ज्या काही लाख लोकांना मदत करतील. अहो बघा, मी रागावू शकले असते, कटू होऊ शकले असते आणि तर्काच्या चक्रात अडकू शकले असते, देवावर रागावू शकले असते कारण मी इतकं चांगलं होऊ पाहते आणि तरीही या गोष्टी संपत नाहीयेत वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला वाटत असेल की माझ्यासारखे लोक अगदी परिकथेसारखं जीवन जगतात, पण आम्ही <laughs> आता मी आता मी चालू शकतेय. मी पडले होते आणि त्यानंतर पाठीचा त्रास जवळजवळ बरा झालाय. अजूनही थोडा त्रास होतो, फारसा नाही. आणि मी बरी होते आणि मला मला वाट बघायला आवडेल की यातून कुठली चांगली गोष्ट बाहेर येणार आता. कारण बघा, माझा विश्वास आहे माझा विश्वास आहे की देव सगळ्या गोष्टींचं रूपांतर चांगल्यासाठीच करत असतो. पण आता ऐका, जर जर तुम्ही तुमचा दृष्टिकोन चांगला ठेवला नाही, म्हणून प्रार्थना करा, देवा मला चांगला दृष्टिकोन ठेवायला मदत कर, देवा मला चांगला दृष्टिकोन ठेवायला मदत कर.
निर्गम चौदा चौदा सांगतं, परमेश्वर तुम्हासाठी लढेल, तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा. तुम्हाला समजतंय ना, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल जर जर तुम्ही शांत राहिलात तर. शांत राहणं खूप गरजेचं आहे. नीतिसूत्र अध्याय तीन वचन पाच सहा, तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. विचारांचा गोंधळ तुम्हाला आणखी गोंधळात टाकतो. नीतिसूत्र चौतीस एकोणीस, नीतिमानाला फार कष्ट होतात तरी परमेश्वर त्या सर्वातून त्याला सोडवतो. तुम्ही अडचणीत आहात म्हणजे याचा अर्थ असा नाही तुम्ही काही चुकीचं करताय. नीतिमानाला फार कष्ट होतात तरी परमेश्वर त्या सर्वातून त्याला सोडवतो. तुम्ही सगळं योग्य करत असाल तरीही सैतान तुम्हाला गोंधळवून टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि बायबल भर सांगितलंय की जेव्हा तुम्ही चाचण्यांमध्ये, संकटांमध्ये असता तेव्हा तुम्ही आनंद करा. एक सांगू का का? कारण काहीतरी काहीतरी चांगलं घडणार.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.